नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आता इकडे नर्मदा दामोदरशी बोलू लागत असते. नर्मदा म्हणते दामोदरला, मी आता मीराच्या ताटामध्ये असं काही एक टाकलंय ना, जेव्हा ती ते ताट खाईल ना तिला प्रचंड असा त्रास होईल, तिला चक्कर येईल, ती फारच अशी आजारी पडून जाईल. तिच्या नर्मदाला प्रचंड आनंद झालेला राहतो. मागून ते सगळं बोलणं माया ऐकत असते. माया तर एकदमच खुश होते. माया डायरेक्टच नर्मदा पुढे जाते आणि म्हणते thank you thank you so much. तर नर्मदाला काही एक कळत नसतं. नर्मदा म्हणते ही मला का बरं thank you म्हणते बरं, पण नर्मदा त्या बोलण्याकडे जास्त काही एक लक्ष देत नाही. माया म्हणते आता मी पुढे काय करेन ना ते बघाच, आता हुकमाचा एक्का माझ्या हातामध्ये आलाय. आता इकडे सगळेजण नैवेद्य दाखवू लागत असता देवापुढे. आता सगळ्यांनी देवापुढे नैवेद्य दाखवलेला असतो. सगळेजण जेवायला बसलेले असतात डायनिंग टेबलवरती. तेवढ्यात आता माया पण बोलते, जे काही आरतीचं ताट असेल ना ते ताट आपण आहे ना नर्मदा आत्यांना खायला देऊ. म्हणजे नर्मदा आत्या इथेच असतात, ते माहेरी जाऊ शकत नाही ना, त्यांना ते काही एक सुख मिळत नाही, आपण हे देवाचं ताट आहे ना ते त्यांना खायला देऊ. नर्मदाला ते एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. तेवढ्यात नर्मदा बोलते, नाही नाही, हा जो काही एक मान आहे ना हा मान मीराचा, हे ताट आपण मीराला खाऊ घातलं पाहिजे. तेवढ्यात आता माया पण बोलते, नाही नाही, हे ताट तुम्हीच खायचं. ती फार तिला आग्रह करून ते ताट खायला देते. पण नर्मदाला ते एकदम टेन्शन येतं, कारण की नर्मदाला माहिती राहतं या ताटमध्ये मीच काहीतरी ते कालवलंय, आता हे ताट मी कसं काय खाऊ शकते बरं, जो काही एक तो त्रास मीराला व्हायचा तो त्रास मला होईल असं तिला वाटत राहतं. तिला प्रचंड टेन्शन आलेलं राहतं. तेवढ्यात दामोदर पण बोलतो, नाही नाही, हा मान आहे ना मीराचा, हे ताट आहे ना मीरानेच खाल्लं पाहिजे. पण प्रेक्षकांनो ही माया कसली काय ऐकते, माया डायरेक्टच म्हणते ताट तुम्हीच खाल्लं पाहिजे. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, जाऊ दे तिला ताट नसेल खायचं तर असं का करतेस बरं तू. तेवढ्यात आता माया पण बोलते, यांनी ना ताटामध्ये असं काही एक मिसळलंय त्याच्याने मीराला त्रास होईल. त्याच्याने सगळ्यांना एकदम मोठा धक्का लागतो. तर नर्मदा ते एकदम मोठा शॉक लागतो. नर्मदा म्हणते सगळं हिला कसं काय कळलं बरं, म्हणजे मी याच्यामध्ये मिसळलं होतं, ती त्यावेळेस मला thank you म्हटली होती, म्हणजे ते सगळं बोलणं बहुतेक हिने ऐकलं असेल. तर नर्मदाला एकदम मोठा असा घाम फुटतो. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, वा शब्बास शब्बास माया, काय मस्त चाल खेळलीस तू, ही आयडिया मला पण सुचली नसती. आता मीराचं तू मन जिंकेल, एकदम मस्त करतेस बरं तू प्लॅन. त्याच्याने त्या मंजिरीला तर प्रचंड मनातनं असा आनंद झालेला राहतो आणि त्या मायाला पण प्रचंड असा आनंद होतो. आता तेवढ्यात अथर्व बोलतो, हे सगळं तसं काही एक नाही, आम्ही तुझ्या बोलण्यावर कसं काय विश्वास ठेवायचा बरं. तेवढ्यात आता तिकडे माया जाते, डायरेक्ट दिव्यावरती ती हात ठेवते. ती म्हणते, जोपर्यंत तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही ना तोपर्यंत मी हा दिव्यावरचा हात काढणार नाही. त्याच्यात दादासाहेबांना पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. दादासाहेब पण बोलतात, हे सगळं तुझं काय चाललंय बरं, तू दिव्यावरती कशाला हात ठेवलाय, तू दिव्यावरचा हात काढ, तर दिव्यावरती हात ठेवायचा अजिबातच गरज नाहीये. अथर्व पण फार तिला समजवू लागत असतो, पण ती कसलं काय ऐकते, ती कोणाचीच काही ऐकत नाही, ती दिव्यावरती हात ठेवते. त्याच्यात नर्मदा तर चारशे चाळीस वॉटचा एकदम मोठा झटका लागतो. नर्मदा एकदमच फार टेन्शनमध्ये आलेली असते. आता तेवढ्यात माया पण बोलते, मी दिव्यावरचा अजिबातच हात काढणार नाही. सगळ्यांना एक वेळा बोलण्यावरती विश्वास पटलेला असतो. आता मालिकेत पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार. आता इकडे अंबिका याची डायरेक्ट सुटका होऊन अंबिका डायरेक्टच अथर्वला भेटणार आहे.
आता अंबिका आणि अथर्वची भेट घडल्यावरती अंबिका डायरेक्टच सरळ सांगणार आहे, माझा जो काही खून होता, माझा जो काही खून झाला होता ना तो सगळा या नीच मायाने केला, या नीच मायाने मला मारून टाकलं होतं. आता जे काही सगळं सत्य आहे ते सगळं अथर्व समोर येणार आहे, कारण की मीरामुळे डायरेक्टच अथर्वची भेट घडणार आहे अंबिकापाशी. कारण की आता अंबिका त्या सगळ्या तावडीतनं सुटून येते. आता अंबिका डायरेक्टच मीराला भेटते. आता डायरेक्टच मीराला अंबिका भेटले होते, मीरा जे काही सगळा गुंता असतो तो सगळा सोडवण्याचा प्रयत्न करू लागत असते. आता डायरेक्टच मीरा विचारते, तुम्हाला मायानेच मारून टाकलं होतं का, तुमच्याबरोबर पुढे काय झालं होतं मला नक्की नीट सांगा. तेवढ्यात आता अंबिका पण सांगते, मला मायानी मारून टाकलं होतं. तेवढ्यात मीरा पण बोलते, हे सगळं मी घरच्यांना सांगितलं होते, ते माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. तेवढ्यात आता अंबिका पण म्हणते, एक काम करतो, अथर्वला बोलवून आण, तू माझा हात पकड आणि अथर्वचा हात पकड, त्याच्याने आमच्या दोघांची भेट घडू शकते. आता मीरा संबरी तसेच धाव घेते, अथर्व पुढे जाते आणि त्या दोघांची भेट घडून आणते. त्याच्याने अथर्वला जे काही सगळं सत्य आहे ते कळलेलं राहतं. आता अथर्व डायरेक्टच मीराचे आभार मानतो. अथर्व म्हणतो मीराला, thank you thank you so much Meera, तुझ्यामुळे माझी आणि अंबिकाची भेट घडली. आता मी मायाला अजिबातच सोडणार नाही. आता मी मायाबरोबर पुढे काय करतो ना ते बघच. आता प्रेक्षकांनो डायरेक्टच अथर्व मायाला चांगलाच धडा शिकवताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आता अथर्व मायाला डायरेक्टच आपल्याला तुरुंगात टाकणार आहे. आता अथर्वनी मायाला तुरुंगात टाकल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण त्या मंजिरीचा जो काही एक डाव राहतो, मंजिरीने अंबिकाला जे काही एक कैद केलेलं राहतं ना ते डायरेक्टच आता शिवनात येऊन तिला सोडून जाणार आहे आणि ती डायरेक्टच या कैदीतनं मुक्त होणार आहे. आता मंजिरीबरोबर पुढे काय होईल पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की मंजिरीचे डाव आपल्याला दरवेळेस तसे फ्लॉप होताना बघायला मिळतात ना, तसेच आपल्याला ह्यावेळेस पण तिचे डाव फ्लॉप होताना बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला जपणार आहे या मालिकेमध्ये पुढे काय नवनवीन ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना तर आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.